Good morning all, welcome back to my YouTube channel Dipali Thorat here is friend. तर आजचं लुक तुम्ही बघू शकता. हे टॉप मी वेअर केलेलं आहे आणि हे मी ऑर्डर केलं आहे मीशोवरनं. आणि आज एक आपलं छान रील शूट होणार आहे, त्याच्यासाठी मी रेडी होत आहे. हेअर वॉश केलेलं आहे मी आणि थोडेसे वेट आहेत ते. त्यानंतर माझा फेस खूप जास्त ड्राय आहे, त्याच्यासाठी मी अप्लाय करते फर्स्ट मॉइश्चरायझर. रीलसाठी मी इतका मेकअप नाही करत, थोडंसं हाताला पण. त्यानंतर मी हिमालयाचं लिप केअर यूज करत आहे. त्यानंतर मी माझी व्हॅनिटी खोलते. इसमें है सारा सामान जो अभी यूज होगा. थोडंसं मी कन्सिलिंग करत आहे आज. मी नेहमी नाही करत, बट कधी कधी थोडंसं. जास्त जास्त नाही करणार आहे because reel shoot करायचं आहे. सो लिटल लिटल. आणि ब्लेंडर वगैरे तर काही यूज नाही करत मी आता, हातानेच डॅब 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 पूर्ण नीट ब्लेंड करून घ्यायचं आहे. खूपच खराब झाली माझी स्किन थंडीमध्ये. माझी स्किन खूप ड्राय आहे आणि थंडीमध्ये इतकी ड्राय होऊन जाते ना, आणि पिंपल्सचा पण खूप प्रॉब्लेम होतो मला. बस, that's it. त्यानंतर मी के ब्युटी दिसते ना, लूज पावडरने पूर्ण बेस सेट करत आहे.
मी जास्त मेकअप नाही यूज करतो, पण कधी कधी थोडं थोडं करते, जास्त बेक नाही करत, कारण की ऑलरेडी माझी स्किन खूप ड्राय आहे, त्यामध्ये आणखी ड्राय ना व्हावं. थोडंसं मेकअप फिक्सर. ओके, ब्लशर माझं खूप फेवरेट आहे, थोडं थोडं. Okay done. त्यानंतर आज मी थोडंसं हायलायटर यूज करणार आहे, एकदम मिनिमम. मला फिंगरनी खूप आवडतं अप्लाय करायला, अकॉर्डिंग ब्रश. एकदम मिनिमम यूज केला आहे मी सगळे प्रोडक्ट. आयब्रो केलेला नाही आहे मी, खूप वाढलं आहे, पण थोडंसं फिल करून घेते, म्हणजे त्याला एक थोडासा शेप देता येईल. बस. ओके बस. त्यानंतर मी इन्स्टाची ही वाली लिपस्टिक यूज करत आहे. पूर्ण खतम झाली इकडे, इकडे थोडीशी आहे, माझी फेवरेट आहे ही. लिपस्टिक लावली ना तसं पूर्ण लुक कंप्लीट झाल्यासारखं वाटतं. ओके, एकदम मिनिमम प्रोडक्टमध्ये एकदम फास्ट लुक केलेला आहे. तर I am ready.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि हा लुक आवडला असेल तर आपल्याला व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायलाही सुद्धा विसरू नका. Thank you.